ग्रामीण भागात व शहरी भागामध्ये मनसेचं तेवढं प्राबल्य आता तसं राहिलेलं वाटत नाही आहे. फार कमी संख्या मनसेची आता जिल्ह्यामध्ये आहे.
तुमच्या चिंपाट दलाल कार्यकर्त्याला विचारा की तो किती मतांनी पडलाय.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जसजशा जवळ येऊ लागल्या आहेत तसतसे रायगड जिल्ह्यातील राजकीय वातावरण तापू लागलंय. महाड मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी विरुद्ध शिवसेना अशी थेट लढत होणार असून प्रत्येक जण आपला पक्ष मजबूत होण्याकरिता मोर्चे बांधणी करतोय. नुकतीच आरक्षण सोडत जाहीर झाल्यानंतर काही जणांना लॉटरी लागली तर काही जण नाराज झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. मंत्री गोगावले यांनी एका प्रसार माध्यमाला मुलाखत देताना जिल्ह्यातून मनसेची ताकद संपली असं विधान केलं होतं.
रायगड जिल्ह्यामध्ये ग्रामीण भागात व शहरी भागामध्ये मनसेचं तेवढं प्राबल्य आता तसं राहिलेलं वाटत नाही आहे. कारण बरेचसे काही मनसेचे लोक आमच्याबरोबर आले, काही BJP बरोबर गेले, काही राष्ट्रवादीबरोबर. त्यामुळे फार कमी संख्या मनसेची आता जिल्ह्यामध्ये आहे आणि कोकणामधले तर बऱ्यापैकी कमी झालेले आहेत. वैभव खेडेकरांसारखे अशी जी काही मंडळी आहेत ही पण हल्ली त्यांच्याबरोबर नाही आहेत. त्याच्यामुळे आम्हाला असं वाटतं आहे की मनसेची फार मोठी अडचण नाही होणार.
याच विधानाला प्रत्युत्तर म्हणून महाड मनसे शहर अध्यक्ष पंकज उमासरे यांनी सडेतोड उत्तर दिलं असून खरवली ग्रामपंचायत सरपंच आणि महाड नगरपालिकेमध्ये तुमच्या पक्षाचे 2 नगरसेवक का पडले याचं उदाहरण दिलंय. कोकणात येणाऱ्या मराठी माणसांनी ठरवलं तर तुमच्या गद्दार गटाचा कसा नायनाट करायचा हे येणारा काळच ठरवेल. तसंच येत्या निवडणुकीमध्ये मनसेची ताकद काय आहे हे तुम्हाला लवकरच समजेल असं पंकज उमासरे यांनी बोलताना सांगितलंय.
नमस्कार, मी पंकज उमासरे, मनसे महाड शहर अध्यक्ष. दोन दिवसापूर्वी आपले मंत्री महोदय भरत गोगावले यांनी जे काही स्टेटमेंट दिले मनसे पक्षाबद्दल की मनसेची ताकद कोकणातली संपली वगैरे वगैरे वगैरे, तर मी मंत्री महोदयांना आठवण करून देतो की आपल्या गावातली खरवली ग्रामपंचायत ही कोणामुळे तिथं सरपंच निवडून आला, म्हणजे किती मतांनी तुमचा सरपंच पडला, तुम्ही त्याला वाचवू शकला नाही. दुसरी गोष्ट राहिला महाड नगरपालिकेचा, तर तुमच्या चिंपाट दलाल कार्यकर्त्याला विचारा की तो किती मतांनी पडलाय. दुसरी गोष्ट म्हणजे नगराध्यक्ष पद हे कोणामुळे गेलं हे सुद्धा त्याला विचारा, म्हणजे तुम्हाला मनसेची ताकद काय हे कळेल. दुसरी गोष्ट, तुम्हाला आजमावायचं असेलच तर येणारी निवडणूक आहेच घोडा मैदान, महाड नगरपालिका असू द्या, जिल्हा परिषद असू द्या, नाहीतर ग्रामपंचायत असू द्या. दुसरी गोष्ट, राहिला प्रश्न कोकणातल्या माणसांचा, तर कोकणातला माणूस हा मुंबईमध्ये स्थायिक आहे आणि तो फक्त ठाकरे आणि ठाकरे यांच्यामुळेच तो मान उंच उंच करून जगतोय. त्यामुळे जर त्या मराठी माणसाने ठरवलं की कोकणात येऊन तर तुमच्या गद्दार गटाचा कसा नायनाट करायचा हा येणारा काळच ठरवेल. आणि तुम्ही कशी गद्दारी करून आणि कशी तुम्ही सत्ता स्थापन केले हे अख्ख्या महाराष्ट्राच्या जनतेला माहितीच आहे. त्यामुळे येणारा काळ ठरवेल की मनसेची ताकद काय आणि मनसे कोणत्या पद्धतीने येणाऱ्या निवडणुकीत सामोरे जाईल.
Jagrut Maharashtra news, Ramdas Chavan, Mahad, Raigad.